विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांनी राजीनामा दिलेला आहे. भाजपा पदाधिकारी आणि सदस्य पदाचा राजीनामा दिलाय. सहकार्य मिळत नसल्याचा म्हात्रे यांनी आरोप केलाय. सन्मान देणाऱ्या पक्षाकडे जाईन असं विकास म्हात्रे यांनी म्हटलंय. विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी हे दोघांनी आज भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता पदाचा राजीनामा दिलेला आहे. नेमकी काय नाराजी आहे किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ ठेवल्यात, ह्याच अनुषंगाने ही जी राजीनामा त्यांनी जो दिलेला आहे त्याला एक वेगळं महत्त्व आहे. डोंबिवलीच्या राजकारणामध्ये ह्या वेगळ्या दृष्टिकोनातून विकास म्हात्रेंना पाहिलं जातं. काय सांगाल, आज राजीनामा दिला?
निधीबाबत, विकास निधीबाबत डावललं गेलं आदरणीय रवींद्र साहेब साहेबांनी. मी वारंवार पत्रव्यवहार करून देखील त्या निधीबाबतीत विकासाच्या दोन्ही प्रभावात निधी दिली नाही आणि वारंवार त्यांच्याकडे ही व्यथा मांडली, परंतु त्यांनी काय आमच्या दोन्ही पक्ष सॉरी दोन्ही वार्डामध्ये दुर्लक्ष केल्यानंतर हा मला निर्णय घ्यायला लागला.
आज हा निर्णय घेतलेला आहे, परंतु चर्चा आहे शहरामध्ये की आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाणार, नेमकं काय आहे?
मला जिथे सन्मान भेटेल आणि माझ्या नागरिकांच्या विकास कामाला जो प्राधान्य देईल त्या पक्षात माझा जायचा सन्मान करणार.
आता काही इतर पक्षांसोबत बोलणं झालं?
कुठल्याही पक्षाशी माझं बोलणं झालं नाही त्याचा, पण मला जो सन्मान देईल जो पक्ष आहे, भले विरोधक असेल काय असेल, त्यांच्याशी जर सन्मान देत असेल माझ्या विकास कामाला नक्की जाण्याचा मी प्रयत्न करत आहे. विकास निधीसाठी मी त्यांचे सातत्याने प्रयत्न करत होतो, पण त्याला त्यांनी यशच दिला नाही, म्हणून आजची भूमिका ही आहे.
आपल्या प्रभागामध्ये विकास निधी जो आला आहे तो कमतरता पडलेली आहे आणि जास्तीत जास्त जी कामं व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, याकरताच आपण हा राजीनामा दिला आहे असं विकास म्हात्रे यांचं म्हणणे आहे. पुढे भविष्यात काय आता ह्या राजकारणाची दिशा मिळेल हे आता पक्षांतर्गत ठरावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोतसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.